नमस्कार.
नमस्कार.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आपल्या इथे दर पौर्णिमेला कार्यक्रम असतो.
हं.
सकाळी साडेपाच वाजता काकड आरती असते. त्यानंतर सहा वाजता ध्यान स्वरूप असतं. त्यानंतर साडेसात ते आठ वाजेपर्यंत महाराजांचा अभिषेक असतो. आठ वाजता पहिली सकाळची आरती असते. आरती झाल्यानंतर नऊ वाजता नाश्ता प्रसाद असतो. दहा ते बारा वाजेपर्यंत सामूहिक प्रार्थना, आपल्या खाली महाराजांचं आध्यात्मिक मार्गदर्शन चालू असतं. त्यानंतर बारा ते दीड वाजेपर्यंत पालखी प्रदक्षिणा आणि भजन सेवा चालू असते. दीड वाजता महाआरती असते. त्यानंतर दोन ते चार महाप्रसाद असतो. सा साडेसहा वाजता संध्याकाळी आरती असते. त्यानंतर आपण महिन्याच्या पहिल्या रविवारी आरोग्य तपासणी, नेत्र तपासणीचा कॅम्प घेतला जातो इथे. तसंच वैराग्य दिवस आपल्या इथं साजरे केला जातो. या ठिकाणी वैराग्य दिवस म्हणजे एक दिवस आपण स्वामींना अर्पण करायचा की मोबाईल मोबाईल बंद ठेवायचं, का कामातून म्हणजे घरच्या व्यापातून मुक्त राहायचं, की इथं मठामध्ये येऊन जेवढा वेळ स्वामींना देता येईल तेवढा वेळ स्वामींना इथं मठामध्ये यायचं आणि सेवा द्यायची आपली.
वैराग्य दिवस म्हणजे काय? मूळ गावाचं नाव या काय?
मूळ गावाचं नाव बोरणे आहे. तसंच बोरणे आणि ठोसेघरच्या मधोमध असल्यामुळे आपण मठाचं नाव बोरणे ठोसेघर सातारा असं या ठिकाणी आपण दिलेलं आहे.
बोरणे ठोसेघर सातारा.
श्री सातारा, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठ, बोरणे ठोसेघर सातारा असं नाव दिलेलं आहे आपण.
हं. आणि मूळ मठाधिपती कोण होते?
मठाधिपती म्हणजे आपले जे इंगवले महाराज आहेत त्यांनी मठाची इथे स्थापना केलेली आहे. ते आत्ता पुण्याला असतात. त्यानंतर आपले हे जे मा महाराज आहेत ते आपल्या महाराज, आमच्या महाराजांचे गुरु दादा महाराज, त्यांच्या प्रेरणेतून ही मठाची स्थापना झाली.
हं.
त्यांनी वीस वर्ष अगोदरच सांगितलेलं होतं की आपल्या या बोरण्या ठिकाणी बोरण्या ठिकाणी म्हणता येईल किंवा डोंगर डोंगर वस्तीवरती आपल्या स्वामींचं कार्य मोठं होणार आहे.
हं.
त्यांच्या प्रेरणेतून जसं त्यांनी सांगितलं तसंच आपल्या इथं या मठात स्वामींचं कार्य मोठं प्रति अक्कलकोट म्हणून आपलं इथं कार्य उभं आहे, आता चालू आहे. तसंच आपलं आता खाली मेन मंदिराचं काम चालू आहे आता. तसंच आपल्या इथं अन्नक्षेत्र मोठं होणार आहे. गोशाळा आहे आपल्याला सध्याला आता तीन चार गाई आहेत. त्यानंतर भक्तनिवास होणार आहे.
हं.
त्यानंतर हॉस्पिटल आहे, शाळा आहे. असं आपल्या इथं मठाचं कार्य चालू आहे आता.
मूळ जागा कोणाची? का ट्रस्टची?
दादा महाराज फाउंडेशन म्हणून ट्रस्ट आहे आपलं.
हां. सुंदर काम चाललेलं आहे आणि स्वामी समर्थ तुम्हाला अधिक बळ देतील. भिवू नको पाठीशी राहतात स्वामी सगळ्यांच्या.
हो.
आमच्यामार्फत स्वामींना देणगी म्हणजे फुलना फुलाची पाकळी म्हणून आम्ही हे एकशे एक रुपये तुम्हाला देतो. आणखीन आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि स्वामी सतत पाठीशी राहावेत.
अर्पण पेटीमध्ये अर्पण.
हां. त्याच्यामध्येच टाकू का?
हां.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.